नमस्कार मित्रांनो, मी ashvin_pande आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, सकाळपासून आज भरपूर विद्यार्थ्याचे एक कॉल आलेले आहे की सर रिझल्ट कितीवर लागला, किती रिझल्ट लागला, किती मार्कावर लागला. जिल्हा न्यायालयाबद्दल बोलत आहे मी की जिल्हा न्यायालयाचा रिझल्ट लागला अशी एक अफवा झालेली आहे. परंतु रिझल्ट तर पहिली लिस्ट लागलेली आहे, म्हणजे जी जिल्हा न्यायालयाची भरती झाली होती लिपाई सॉरी शिपाई, लिपिक आणि ह्या दोन पदाची, हमाल पदाची, त्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांना मार्क्स कसे भेटलेले आहे आणि रिझल्ट कितीवर लागू शकतो त्याबद्दल याच्यात चर्चा करणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पहिली एक लिस्ट लागलेली आहे आणि दुसऱ्या लिस्टमध्ये भरपूर विद्यार्थ्यांचे मार्क वाढणार आहे, कारण जे ऑब्जेक्शन घेतलेले होते पोरांना ज्या मार्कावर ते मार्क्स वाढणार आहे पोरांचे, आणि मार्क वाढल्यानंतर लिस्टसुद्धा थोडी एक दोन मार्कांना वाढणार आहे. म्हणजे अगोदर आपण बोललो होतो लिस्टबद्दल की लिस्ट कितीवर लागू शकते. तर पहा, महत्त्वाचं एक माहिती म्हणजे मी भरपूर विद्या एक याच्या अगोदर मी एक व्हिडिओ केला होता जिल्हा न्यायालयाबद्दल आणि मी सुद्धा त्याच्यात पेपर दिलेला आहे शिपायाचा. मी फक्त पेपर दिला होता आपल्या फक्त चॅनलसाठी की कसा पेपर आहे, काय माहिती सांगण्यासाठी आणि काय रिझल्ट लागू शकतो, त्या एका गोष्टीसाठी मी फक्त पेपर दिला होता. ठीक आहे. तर पहा, शिपाईची एक्झाम झाली होती, भरपूर कठीण पेपर आला होता आणि भरपूर बॅचेसमध्ये कठीण पेपर आला होता. म्हणजे कोणतीही बॅच असो, पेपर हा नॉर्मल आणि कठीण, नॉर्मल आणि कठीण, एकदम लो नव्हता. म्हणजे तीन पार्ट जसे असते, लो, थोडा नॉर्मल आणि एकदम थोडा हार्ड. तर नॉर्मल आणि हार्डच होता, कोण कोणालाही पेपर जास्त सोपा आला नाही. ठीक आहे. तर आता भरपूर विद्यार्थ्यांचा मला जास्त एकच मेसेज आला आणि भरपूर कमेंटसुद्धा माझ्या त्या व्हिडिओवर एकच दिसत आहे आणि त्यांना मार्क्स आहे बारा, तेरा, सतरा, एकोणीस असे मार्क्स दिसत आहे. मला फक्त एकच पोरगा दिसला होता एकवीस मार्क्सवाला, परंतु मला सरासरी हे बारा, तेरा, सतरा, एकोणीस असे मार्क्स दिसत आहे. ठीक आहे. तरी आता बारा, तेरा, सतरा, एकोणीस मार्क्सचा जर विचार केला आपण आणि यांचा याची सरासरी जर काढली आपण तर सरासरी मार्क्स किती होऊ शकते, किती लिस्ट लागू शकते याबद्दलच आपण याच्यात बोलणार आहे. ठीक आहे. तर बारा आणि तेरा पंचवीस होऊन राहिले, पंचवीस आणि सतरा बेचाळीस होऊन राहिले, बेचाळीस आणि नऊ एकावन्न एकसष्ट होऊन राहिले. समजा सरासरी साठ मार्क जर पकडले आपण, ठीक आहे, समजा चार जणांचा विचार जर केला तर पंधरा चोक साठ, म्हणजे सरासरी विद्यार्थ्यांना जर पंधरा मार्क्स असेल सरासरी तरी भरपूर चान्सेस आहे इथं पोरांचे. म्हणजे सरासरी मार्क्स तुम्हाला जर पंधरा मार्क्स असेल, भरपूर विद्यार्थ्यांना पंधरा मार्क्स नाही आहे, कारण की पेपर कठीण होता आणि पंधरा प्लस मार्क्स ज्या विद्यार्थ्यांना असेल त्यांनी म्हणजे आहे त्यांचे चान्स आहे, भरपूर चान्स आहे त्यांचे शिपाई. आणि इथे मी एक ऑगस्ट कशाला लिहिलेला आहे तर पहा, ही जी सेकंड आन्सर की आहे शिपाईची जिल्हा न्यायालयाची, ही आन्सर की एक ऑगस्टला लागणार आहे, एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला. ठीक आहे. तर एक ऑगस्ट सांगितलेला आहे तारीख आणि त्याच्यावरचा स्टे वगैरे तो उठला होता, उठलेलाच आहे सध्या, त्याच्यावर स्टे आला होता. आणि एक ऑगस्ट दोन हजार चो चोवीसला म्हणजे आता राहिलेच काय सात ते आठ दिवसात ही संपूर्ण अपडेट माहीत पडेल. लगेच आले की आपल्या चॅनलवर तर टाकणारच आहे आपण, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा सर्व विद्यार्थ्यांनी. सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला दिसेल जिल्हा न्यायालयाची अपडेट. ठीक आहे. आणि इतर पोलीस भरती किंवा सरळ सेवा भरती करत असेल तर आपल्याकडे नोट्ससुद्धा आहे. हजार प्रश्नाची स्पेशल शिपाई म्हणा की पोलीस भरती म्हणा, हजार प्रश्नाची नोट्स काढली आहे जी केची. ज्या विद्यार्थ्यांना पाहिजे असेल त्यांनी हा नंबर देत आहे मी. नंबर कोणीही इतर संपर्क करायचा नाही, फक्त नोट्ससाठी संपर्क आहे हा शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव. ठीक आहे. हा जो नंबर आहे हा फोनपे आहे आणि हाच व्हॉट्सअप आहे. हा या नंबरवर तुम्हाला दीडशे रुपयाचा स्क्रीनशॉट पाठवायचा आपला फोनपे करून. लगेच तुम्हाला हजार प्रश्नाची पी डी एफ पाठवला जाईल जर नोट्स पाहिजे असेल तर. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इथं थांबू. अशाच नवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच तुम तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल की काय अपडेट आहे आजची. ठीक आहे मित्रांनो, चला पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.